श्री संत ज्ञानेश्वर सार्वजनिक वाचनालय शेलगाव ज व श्री संत नामदेव महाराज सेवाभावी संस्था शेलगाव ज यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण शेलगाव येथे सत्कार समारंभ केलेला आहे व जे दररोज वाचक वाचनालयामध्ये दररोज हजेरी लावतात अशांचा पण आपण सत्कार केलेला आहे. आणि इथून पुढं आपण गावातील जे विद्यार्थी आहेत त्यांना पण वेगवेगळी पुस्तकं आणणार आहेत. तरी आपण ह्या गावातील ज्येष्ठ मंडळी यांना आपण शाळेबद्दल किंवा वाचनालयाबद्दल प्रश्न थोडक्यात विचारूयात.
नमस्कार, मी दत्तात्रय गोरोबा तवले, शेलगाव जहागीर येथील ग्रामपंचायत रोजगार सेवक असून मी सतत वाचनालयात जाऊन वाचनालयात पाहतो तर संत ज्ञानेश्वर सार्वजनिक वाचनालय शेलगाव जहागीर ह्या वाचनालयामध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर 5,500 ते 6,000 पुस्तकं उपलब्ध आहेत. तसंच पाहायला गेलं तर तिथे गेल्यानंतर बसून वयोवृद्ध माणसं दररोज असणारे 10-15 येतात गावाच्या लोकसंख्येनुसार, तर त्यांना बसण्याची सोय एक 20-25 असणाऱ्या खुर्च्या आहेत, 5-4 असणारे टेबल आहेत, वरी असणारा फॅन आहे, लाईटीची सोय आहे आणि नित्यनियमित सकाळी असणाऱ्या बरोबर 8 वाजता असणारं वाचनालय उघडलं जातं. 8 ते 11 ह्या वेळेत असणारं वाचनालयामध्ये दररोजचा नित्यनियमाचा वार्ताहर पेपर, तसेच असणारं ज्या लोकांना धार्मिक म्हणा सांस्कृतिक म्हणा जे काय वाचनालय आवडतं अशा प्रकारे असणारे ज्ञानेश्वरी ग्रंथ आहेत. अजून असणारं अभ्यासिका म्हणलं तर अनेक अनेक थोर थोर असणारे पुस्तकं, चरित्र असणारे ग्रंथ आहेत, तसेच असणारं शास्त्रज्ञाची पुस्तकं आहेत. ते पुस्तक वाचल्यानंतर एक विरंगुळा जो वयस्कर लोकांना असणारं वेळ कसा काढावा, आपला असणारा वेळ कुठं घालवावा, ही जी खंत होती ती सार्वजनिक वाचनालय ह्या ज्ञानेश्वरी सार्वजनिक वाचनालयामध्ये जाऊन त्यांना असणारा आनंद मिळतो. ते आपला वेळ इतरत्र गप्पा गोष्टी मारण्यापेक्षा वाचनात घालवतात. अतिशय सुंदर असणारं वाचनालयाचं काम चालू आहे, वाचतात आणि वेळ वेळ असणारं जे तसेच वयस्कर लोक तर वाचतात, पण खरं वाचनाची गरज आज कोणाला आहे तर असणारे तरुण पिढीला गरज आहे. मग तरुण पिढी आहे, शाळेतले विद्यार्थी आहेत, ह्यांना सुद्धा असणारा वेळात वेळ काढून ते लोक जातात. तिथं असणारी एखादं जर पुस्तक हवं असलं तर वाचनालयाला असणार ते मागणी करतात आणि ते असणारे काका आपल्याला 1-2 दिवसात तरी होईना का म्हणतात आणि ते उपलब्ध करून देतात. त्याच्यामुळं मी असणारं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि असंच अजून अजून माझी विनंती आहे की अजून असणारे गावातले जे स्पर्धा परीक्षा आहेत अशा लोकांना देखील असणारं काय जे वाचनालयाचं साहित्य लागेल असं सुद्धा त्यांनी उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून असणारं ज्ञानाचा विचार व उद्या भविष्य काळात असणारं त्यांना जे स्पर्धा परीक्षा द्यायच्यात त्या स्पर्धा परीक्षेत सुद्धा असणारं हे वाचनालय कामी यावं, विद्यार्थी सुद्धा तिथून असणारं घडवला जावा, मनोरंजनच नव्हं तर असणारं ज्ञान सुद्धा उपलब्ध व्हावं. वेळ काढण्यात काढण्यात वेळेत वेळ घालून जे आपल्या थोर साधू संतांनी किंवा असणारं जे समाज सुद्धा कशामुळे असणारे त्यांची बुद्धी असणारी चंचल झाली तर ती सगळं वाचनालयामुळे झाली. वाचन करीत असल्यामुळे, पुस्तक वाचल्यामुळे त्यांना ज्ञान प्राप्त झालं. म्हणून जे वाचनालयासाठी असणारे सर्वांनी वेळ काढावी, तिथं जाऊन वाचावं. नव्हे शेलगावमध्येच नाही तर शेलगावचा आदर्श धरून इतर सर्वांनी सुद्धा असणारी अशी सुविधा उपलब्ध करून द्यावी. अनेक पुस्तकं त्या ग्रंथालयात असावी. ग्रंथालय हे नावासाठी नसावं, तर ग्रंथालय हे तिथं असणारं ग्रंथ संपादनासाठी असावं. तिथं असणारे ज्ञान अर्जन करण्यासाठी पुस्तकं असावी आणि तिथल्या लोकांनी त्याचा उपभोग घ्यावा, अशी मी तुम्हाला सर्व या आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना विनंती करतो. आणि अतिशय सुंदर आजच्या सार्वजनिक संत नामदेव महाराज सेवाभावी बहुउद्देशीय संस्था किंवा संत ज्ञानेश्वर सार्वजनिक वाचनालय शेलगाव ज यांनी जो उपक्रम सादर केला, शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या निबंध स्पर्धा घेतल्या, वाचनाच्या असणारी स्पर्धा घेतल्या, एवढंच नसून त्यांनी असणारे जे आपल्या नियमित जे पुस्तकं वाचतात ह्या पुस्तकाचे असणारे कोणते कोणते पुस्तक आपल्या वाचनालयात आहेत असं असणारे प्रश्न मंजुलिसीचा असणारा त्यांनी कार्यक्रम घेतला, जे आपल्या वाचनालयातच उपलब्ध आहे ते लोकांना माहिती, त्या माध्यमात त्यांनी जागृती आणि लोक जमली होती, त्या लोकांना समजलं, ह्यांच्या माध्यमातून लोकांना सुद्धा समजलं की आपल्या वाचनालयामध्ये कोणते कोणते पुस्तक आहेत, हे सुद्धा आजच्या संदर्भात मिळालं. आणि त्यांनी ठेवलेल्या विद्यार्थ्यांना निबंध स्पर्धा आहेत, वक्तृत्व स्पर्धा असणारे वही, पेन, पेन्सिल आणि प्रमाणपत्र दिलं. त्याबद्दल असणारं ह्या सार्वजनिक ज्ञानेश्वर संत वाचनालयाचे असणारा आम्ही आभारी आहोत.
हा, असं बोल, असं बोल. हां, राईट.
मला माझ्या शाळेबद्दल चांगले वाटते. शाळेची पटसंख्या वाढावी असं मला वाटते.
तुझ्या शाळेमध्ये उपक्रम कसे कसे राबवले जातात?
आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात, जसे खेळ, निबंध, वक्तृत्व स्पर्धा, लेझिम डान्स इत्यादी उपक्रम राबवले जातात. आमच्या शाळेमध्ये सारांश लेखन हा एक नवीन उपक्रम राबवला जातो.
तुला इंग्लिश स्कूलला जावं असं वाटतं का?
नाही.
मग आता विद्यार्थ्यांना संदेश काय देणार आहे तू?
की तुम्ही इंग्लिश स्कूलमध्ये न जाता मराठी शाळेमध्ये.
हाच संदेश तुझा राहील?
हो.
आणि वाचनालयामध्ये तू जाते का?
हो.
पण असं विद्यार्थ्यांना तू जर संदेश दिला तर ते पण जातील आणि त्यांचं पण पुस्तक वाचल्यानं मस्तक घडेल असं वाटतं का तुला?
हो.
Thank you, thank you.